पठ्ठ्या वा, गुलाल हा घेतला शेवटी. गुलाल हा बकासूरनंच घेतला आणि आपल्या बकासूरचाच गुलाल होता. सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे काय पळतो बैल हा. आणि सबंध महाराष्ट्रानं त्या बघितलंय की काय पळतो बकासूर. आणि जेव्हा जेव्हा पळाली ही जोडी तेव्हा तेव्हा ही गुलालच घेतलेली आहे. आणि नक्कीच या जोडीचं आज कौतुक करावं एवढं कमीच आहे. आज बकासूरनं दाखवून दिले संबंध महाराष्ट्राला या बैलगाडा क्षेत्रात तो देव आहे आणि देवच राहणार. बकासूर बकासूर आहे बकासूर. कसा आहे, कसा पळला, सगळ्या महाराष्ट्राच्या फॅनसाठी पळलाय तो. आणि नक्कीच बकासूर फॅन आहे आपण, लय मोठा फॅन आहे बकासूर. आणि बकासूरचा आज इतिहास पुन्हा एकदा झालाय. जेव्हा जेव्हा पहिली जोडी पळाली तेव्हा तेव्हा ह्या जोडीने इतिहासच केलाय. आणि इतिहास हा घडण्यासाठीच होतो, इतिहास हा तोडण्यासाठीच होतो. आणि तो इतिहास तो तोडतोय बकासूर, स्वतःचा इतिहास स्वतःच तोडतोय. आणि नक्कीच बकासूरनं आज सबंध महाराष्ट्राला दाखवून दिलंय की ज्यावेळेस बाई बकासूर सोबत जो ज्यावेळेस टॉपचा बैल असतो ना त्यावेळेस बकासूर कमाल करतोच करतोच. नक्कीच केली बकासूरनं कमबॅक. काय कमाल केली आज बकासूरनं. गटाला सांगितलं मी दोन दिवसापूर्वीच आधी सांगितलेलं बकासूर आहे तो काही करू शकतो. आणि नक्कीच सगळ्या महाराष्ट्रानं बघितलंय, गट सुट्टा, सेमी सुट्टा, फायनलला तोंडावर निकाल घेतो तर घेतोच. निकालाचा बेताज बादशाह ज्याला असं म्हटलं जातं असा हा मुळशीकरांचा नव्हे सगळ्या महाराष्ट्राचा सगळ्या देशाचा लाडका हा बकासूर. काय कमालीचा पळालाय, काय नियोजन होतं, काय असं वाटत होतं नियोजन जे आहे ते मी सांगितलेलं अगोदर दोन दिवसापूर्वी की बकासूर आणि चिक्या ही जोडी पळेल किंवा नाही पण, परंतु काल बघितलं तुम्ही बकासूरचा पैरा कन्फर्म केला मी. आणि नक्कीच सगळ्या महाराष्ट्राला यूट्यूब फॅमिलीमध्ये जेवढे जेवढे लोक आहेत त्यांना खूप सारे शुभेच्छा. आपला सगळ्यांचा लाडका बैल बकासूर जिंकलेला आहे आणि बकासूर हा देव आहे, त्याच्यामुळे आता आज आनंद झाला म्हणून गुलाल लावलेला आहे. काय याच्यामध्ये काही कुठल्याही लोकांनी असं बाकीच्या लोकांनी वाईट मानून घेऊ नका. हा गुलाल बकासूरचा होता, एक आनंदाचा क्षण होता म्हणून मी लावलेला आहे. कुणाला वाईट वाटून देऊ नका. जर वाटलं तर कुणाला मी त्याच्यासोबत त्याची दिलगिरी व्यक्त करेन. आणि नक्कीच आज बकासूरचा काय काय फळ होता होय संबंध महाराष्ट्रानं बघितलं. अगोदर तुम्हाला मी सांगितलं ज्यावेळेस चिंचाळीचं मैदान झालं त्यावेळेस खरसुंडीकरांचा बब्या त्याच्यासोबत जोडला, परंतु बब्या असं वाटत होतं की गट काढेल, सेमीला नाही काढणार, कारण की तिथं रथी महारथी होते. परंतु काय होते, ज्यावेळेस बकासूर सोबत जो बैला पळतो त्या बैलाचा पैरा जो आहे तो अगोदर टॉपला झाले पाहिजे होता. परंतु मी सांगितलेलं तो खरसुंडीकरांचा बाब्या पळतो, परंतु नाही कोणी ऐकलं. परंतु असू द्या, शेवटी तो खेळ आहे, खेळामध्ये हार आणि जीत ही असतेच. आणि नक्कीच आज त्या बकासूरने दाखवून दिले सबंध महाराष्ट्राला, बकासूर सोबत जर टॉपचा कुठलाही बैल असेल तो एक नंबर तो सांगून करतो तर सांगून. आणि सकाळीच तुम्हाला मी ज्यावेळेस माझा साडेसहाला व्हिडिओ पडला होता त्यावेळेस मी सांगितलं होतं की बकासूरचा एक नंबर हा फिक्स आहे, त्याला कोणी रोखू शकत नाही. परंतु बघितलं सेमी झाला, परंतु सेमीला मी सांगितलं की बकासूरला एकच रोखू शकतो असा घरणिकीकरांचा राजा, परंतु गाडीचा निकाल जो आहे तो कॅन्सल करण्यात आलेला होता. गाडीचा पाय जो बकास आपल्या घरनिकीच्या राजाचा आणि चित्र्याच्या गाडीचा जो पाय जो आहे तो पुढे होता, त्याच्यामुळे गाडीचा निकाल जो आहे तो दुसऱ्या गाडीला देण्यात आलेला आहे. परंतु असू द्या, चला खेळामध्ये हार आणि जीत आहे. चला हा घरनिकीकरांच्या राजाचा सुद्धा हा गुलाल आहे, कारण की तो आज गुलालामध्ये पात्र होता. नक्कीच चला असू द्या, नियम जे आहेत ते सगळ्यांसाठी सारखे असतात. आणि आज मन जिंकली या बकासूरने. सबंध महाराष्ट्राचं नव्हे, सबंध महाराष्ट्राच्या बाहेर जेवढेही लोक बघतायत, जेवढे बाहेरच्या देशामध्ये ब बकासूरची शर्यत बघितली जाते, परंतु त्या शर्यतीचा आनंद आज खऱ्या अर्थाने झाला. कारण की मैदान सुद्धा तसंच होतं, पहिलं पर्व होतं त्या मैदानाचं आणि त्या मैदानात आज बकासूरनं सगळे, मी सकाळीच वारंवार सांगतोय तुम्हाला, त्या मैदानामध्ये बकासूर जर नसेल तर गर्दी तिथं जमणार नाहीये. बकासूर असेल तर जर गर्दी ही जमणार तर जमणार, आणि लाईव्ह सुद्धा बघणारे खूप लोक असतात तिथे. आणि नक्कीच आज या बकासूरनं खरंच डोक्याला गुलाल लावला लावला आपल्याला गुलाल. नक्कीच खूप आनंद आहे, बकासूर जिंकला की खूप आनंद होतो, खूप एक्साइटमेंट असते आणि नक्कीच असायलाच पाहिजे. कारण की का त्या बैलानं खरंच त्या मालकाचं नाव संबंध महाराष्ट्रात केले, महाराष्ट्राच्या बाहेर केले आणि नक्कीच त्याच्याशिवाय आपला चॅनेल चालत नाही. कारण म्हणून तर आज या पठ्ठ्यानं गुलाल लावलाय, आज बकासूर जिंकलाय. त्याच्यामुळे मी आजपर्यंत कधी गुलाल लावला नव्हता डोक्याला, परंतु आज बकासूर जिंकलाय, कारण की का तो टॉपच्या पायऱ्यात तो होता, त्याच्यामुळे आज हा गुलाल लावलेला आहे. आणि नक्कीच बकासूर जेव्हा जेव्हा आता इथून पुढे जर फायनल मारेल तेव्हा तेव्हा गुलाल हा आपल्या डोक्याला लागेल, कारण की या बैलामुळेच आपला चॅनेल जो आहे तो चाललेला आहे, कारण की त्या बैलाची कृपा आपल्या चॅनेलवरती आहे आणि नक्कीच अशीच कृपा त्या बकासूर बैलाची आपल्या चॅनलवरती राहावी. आणि खूप खूप धन्यवाद त्या बकासूरचं सुद्धा. आणि नक्कीच आगामी आता बकासूरचं एक मोठं नियोजन व्हायला पाहिजे, पुसेगावच्या मैदानामध्ये तीच गाडी पळाली पाहिजे, चिक्क्याची आणि बकासूरचीच. आणि बघूया आता काय कमाल करतोय. आज तर बकासूरनं सिंगल असा एक नंबर घेऊन गेलाय, परंतु बक बाकीच्या बैलांना सुद्धा कौतुक करतोय, त्यांनी सुद्धा गुलाल मिळवला, ते सुद्धा चांगले पळाले, मालकाच्या नावासाठी पळाले, मालकासाठी पळाले, त्यांच्या फॅन्ससाठी पळाले, त्यांच्या ड्रायव्हरांसाठी पळाले. आणि नक्कीच आज आप्पा ड्रायव्हर कारोंडेकरांचं सुद्धा कौतुक करावं एवढं कमी आहे, त्यांनी सुद्धा आज चांगली गाडी प गाडी चालवली आणि नक्कीच बघितलं संबंध महाराष्ट्रात त्या त्या ड्रायव्हरला सुद्धा मांडलं पाहिजे. बकासूरच्या जेव्हा जेव्हा गाडी बसले तेव्हा तेव्हा गुलालच मिळा मिळवला आहे त्यांनी. एखादं मैदान असं राहिलं असेल त्याचं, पण चुकून शेवटी शेवटी खेळ आहे, खेळामध्ये हार जीत होत राहते, परंतु बकासूरनं आपल्याला खुश केलेलं आहे. आणि नक्कीच आज गुलाल, खरा गुलाल बकासूरने घेऊन दिला आहे, कारण की विरोधक जे आहेत बकासूरचे त्यांच्या त्यांना ते उत्तर दिलेलं आहे. ज्यावेळी बकासूर टॉपच्या पायऱ्यात असतो त्यावेळेस बकासूर सांगून एक नंबर करतो, ज्यावेळेस बकासूर दोन नंबरच्या हलक्या पायऱ्यात असतो त्यावेळेस गुलाल हा फिक्स असतो, परंतु एखादं मैदान चढ उतार राहतो, खेळ आहे, खेळामध्ये चालतं. खूप साऱ्या शुभेच्छा पुन्हा एकदा बकासूर आणि चिक्याला, त्यांनी गुलाल घेतला. धन्यवाद.